maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
चिंचवडमध्ये जुन्या वादातून तरुणाची कोयत्याने हत्या. चिंचवड येथील नागसेन नगर झोपडपट्टीमध्ये 3 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण हल्ल्यात एका 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. मृत तरुणाचे नाव वैभव भागवत थोरात, वय वर्ष 25 असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैभव आपल्या खोलीत काही मित्रांसह बसला असताना योगेश आनंद गायकवाड, अनिल आनंद बनसोडे, महेश अप्पालाल कोळी आणि एका अल्पवयीन मुलासह चार आरोपींनी अचानक आत प्रवेश केला. योगेश आणि वैभव यांच्यात पूर्वीपासून वाद सुरू होता. याच जुन्या रागातून आरोपींनी वैभववर छातीवर कोयत्याने आणि डोक्यावर, हातावर गंभीर वार केले. या हल्ल्यात वैभवचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत चारही आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास चिंचवड पोलीस करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.